छत्रपती संभाजीनगरमधला एक तेवीस वर्षांचा तरुण ज्याचा पगार आहे फक्त तेरा हजार रुपये, पण त्यानं चार महिन्यांपूर्वी बी एम डब्ल्यू कार घेतली, शहरात अलिशान four B H K flat घेतला आणि गर्लफ्रेंडला गिफ्ट केला, पस्तीस लाखांचा डायमंडचा चष्मा घेतला. आता तुम्ही म्हणाल तेरा हजार कमवणाऱ्या कर्मचाऱ्याला हे कसं शक्य आहे, पण हे घडलंय ते एका घोटाळ्यामुळे. या तरुणानं तब्बल एकवीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा घोटाळा केला आणि त्यातून या सगळ्या भानगडी केल्या. संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुलात कंत्राटी तत्वावर लिपिक म्हणून काम करणाऱ्या हर्षल कुमार क्षीरसागर या घोटाळ्याचा मास्टर माइंड आहे. त्यानं इंटरनेट बँकिंग आणि बनावट सह्या करून क्रीडा विभागाचं अख्खं अकाउंट खाली केलं. हर्षल कुमारसह अन्य दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांचाही या प्रकरणात समावेश होता. त्यांना अटक करण्यात आली आहे, पण मुख्य आरोपी हर्षल कुमार फरार आहे. दरम्यान आरोपी हर्षल कुमारनं हा सगळा घोटाळा नेमका कसा केला आपण जाणून घेऊया. एकवीस कोटींचा त्यांना घोटाळा केलाय. आरोपी हर्षल कुमारनं उपसंचालकांचं नाव आणि सही वापरून बँकेला ईमेल पाठवला. ईमेलद्वारे आरोपीनं क्रीडा विभागाच्या खात्याला स्वतःचा मोबाईल क्रमांक जोडला. मोबाईल नंबर जोडल्यानंतर नेट बँकिंग सुविधा सुरू केली आणि आपल्या दोन खात्यांमध्ये पैसे ट्रान्सफर केले. एकूण बारापेक्षा जास्त अकाउंटवर आरोपीनं पैसे ट्रान्सफर केले. हर्षल कुमार क्षीरसागरच्या एका खात्यात तब्बल तीन कोटी रुपये आढळून आले.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.